Akhil Bhartiya Kisan sabhaच्या वतीने चांदवडला सकाळी पुन्हा आग्रा रोडवर रास्ता रोको आंदोलन. Akhil Bhartiya Kisan sabha व सकल आदिवासी बांधवांच्या वतीने चांदवड येथे बेमुदत चक्काजाम आंदोलन व धरणे आंदोलन बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दुपारी दीड वाजेपासून कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे आंदोलक एकत्र जमून ते मुंबई आग्रा रोड चौफुलीवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यानंतर या आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन समाप्त करून रात्रभर चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुलीवरील वन विभागाच्या कार्यालयाचे आवारात धरणे आंदोलन सुरू केले. रात्रभर या आंदोलकांचा बिऱ्हाड मोर्चा येथेच मुक्कामी होता. त्यानंतर दिनांक बावीस ऑगस्ट रोजी रात्री हे सर्व आंदोलन पुरुष व महिला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये आंदोलन करीत मुक्कामी राहिले. दुसऱ्या दिवशी तेवीस ऑगस्ट रोजी त्यांनी आपला मोर्चा सकाळी अकरा वाजता मुंबई आग्रा रोडवर नेला. काही काळ वाहतुकीची कोंडी झाली. यावेळी नायब तहसीलदार, बीडीओ, वनक्षेत्र अधिकारी यांचे समवेत मीटिंग घेण्यात आली. प्रश्नांची जाण अधिकाऱ्यांना करून दिली. यावेळी माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी आंदोलनाला भेट देऊन मार्गदर्शन केले. आंदोलनाचे नेतृत्व चांदवड तालुका अध्यक्ष हनुमंता गुंजाड, देवळा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब बागुल, त्र्यंबक ठाकरे, गणपत गुंजाड, दौलत वटाणे, शिवाजी सोनवणे, कारभारी माळी, योगेश राऊत, केदारनाथ गांगुर्डे, राहुल गांगुर्डे, सारिका गुंजाड, तुकाराम गायकवाड, शिवाजी गांगुर्डे, दत्तू भोये आदीसह हजारो किसान सभेचे कार्यकर्ते व महिला आंदोलनात सहभागी झाले होते. केलेल्या मागण्यांमध्ये चांदवड तालुक्यातील घल घरकुल घन कचरा प्रकल्प रद्द करा, तसेच नगर परिषदेने ठराव करा, रेशन कार्ड त्वरित द्यावे, ऑनलाईन करून धान्य द्यावे, रेशन घोटाळा थांबवा, तर नाशिक येथे पंधरा दिवसापासून पेसा नोकर भरती प्रक्रिया सुरू व्हावी यासाठी विद्यार्थी उपोषण करत आहेत. यासाठी माजी आमदार जे पी गावित यांनी पेसा कायदा अंमलात आणावा यासाठी नाशिक येथे उपोषण चालू आहे. नाशिक येथे आयुक्त कार्यालय आदिवासी येथे गेले पंधरा दिवसापासून आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्या, पिढ्यानपिढ्या वनजीवन कसणाऱ्यांच्या नावे करण्यात यावी, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवास वन हक्क कायदा दोन हजार सहा व दोन हजार आठ सुधारित नियम दोन हजार बाराच्या कायद्याची कटेकोर अंमलबजावणी करावी, दखल केलेल्या व वन जमीन दावे स्थानिक चौकशी करून नमुना अ चा अहवाल भरून एकापेक्षा दोन पुरावे विचारात घेता संपूर्ण दावे मंजूर करावे आदीसह सुमारे सतरा मागण्यांचे निवेदन दिले. आजही आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम असून कुणीही घरी गेले नाही. यावेळी निवेदनाच्या प्रती विभागीय आयुक्त, आदिवासी आयुक्त, जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या. पोलीस निरीक्षक Kailas Wagh, A P I Siddheshwar Akhegaonkar, P S I Bhausaheb Narhe व पोलीस कर्मचारी यांनी चक्का आंदोलन प्रसंगी चोख बंदोबस्त ठेवला होता. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
बाबतीतला विषय तुमच्या सगळ्यांसाठी हा एक विषय आणखी लक्षात आणून देऊ इच्छितो की आपण नेमके नव्वद ज्या ग्रामपंचायती आहेत चांदवडमध्ये, त्या नव्वद ग्रामपंचायतींमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये किती लोक अजून शबरी आवासचे उपलब्ध होऊ शकतात की ज्यांना कच्चे घर आहेत आणि नवीन घराची डिमांड आहे.
आपल्या चांदवड तालुक्याचे किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड हनुमान गुंजाळ, पक्षाचे सेक्रेटरी कॉम्रेड गणपत गुंजाळ, इथं उपस्थित असलेले मालेगाव, नांदगाव, येवला, देवळा, त्याचबरोबर चांदवड गा तालुक्यातील सर्व आदिवासी बंधू बहिणींनो, मित्रांनो, आपण हा जो आताचा लढा सुरू केलेला आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.